लोकसभा निवडणुकीमधून छगन भुजबळ यांना माघार घ्यावी लागल्याने आता समता परिषद आक्रमक झाली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा काळीफीत लावून समता परिषदेने बीडमध्ये निषेध व्यक्त केला आहे हो घातल्याने लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे उमेदवार पाडणार आहोत अशी भूमिका समता परिषदेचे नेते सुभाष राऊत यांनी स्पष्ट केली यावेळी सुभाष राऊत म्हणाले की छगन भुजबळ यांच्या पाठीशी तमाम ओबीसी समाज उभा राहिला आहे नेमके हेच काही नेत्यांच्या डोळ्यात खोपत असून त्यांना रोखण्यासाठीच त्यांची नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर होऊ दिली गेली नाही गेल्या काही मुख्यमंत्री हे एकाच समाजाचे असल्यासारखे वागत असून ओबीसीवर जाणीवपूर्वक अन्याय सुरू असल्याचा आरोप समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष यांनी केला असून आता आम्ही एकनाथ शिंदे यांचे लोकसभा निवडणुकीतील उमेदवार पाडणार असल्याची आक्रमक भूमिका देखील समता परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आली यावेळी सुभाष राऊत यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि तमाम चे नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जी घोषणा केली की मी लोकसभा लढवणार नाही लोकसभेतून माझी माघार आहे त्यांनी माघार का घ्यावा लागली त्यांना कारण की गेल्या एक महिन्यापासून देशाचे नेते देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील आदरणीय अमित शहा साहेब असतील त्यांनी वरून खालच्या जे महायुतीचं सरकार आहे त्यांना सांगण्यात आलं होतं किंवा भुजबळ साहेब हे नाशिक लोकसभेची निवडणूक लढवतील आणि त्या पद्धतीने देखील प्रेसच्या माध्यमातून बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या वारंवार केंद्राकडून केंद्र पातळीवरून सातत्यानं विचारणा होत होती की भुजबळ साहेबांनी ती निवडणूक लढवावी त्याची साक्ष हे करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेब असतील बावनकुळे साहेब असतील यांना विचारणा केली खरंच ठीक आहे मी नसेल तर भुजबळ कुटुंबातील समीर भुजबळ लढवतील आदरणीय शेपाली भुजबळ लढवतील तर ओरून सांगण्यात आलं फडणवीस साहेबांना की नाही हो आदरणीय भुजबळ साहेब ही लोकसभा लढवतील म्हणजे ज्या अर्थी भारताचे सर्वोच्च नेते देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील आदरणीय शाहसाहेब साहेब असतील त्यांनी सांगून देखील स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील एक ओबीसीच नेतृत्व देशभर आज सगळ्या देशामध्ये ओबीसीच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार एकमेव फक्त भुजबळ साहेब आहेत मधल्या काळामध्ये ओबीसी अडचणीत असताना तुम्ही आम्ही पाहिलं किती भीतीचं वातावरण होतं ते वातावरण दूर करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब वयाची पर्वा न करता वयाच्या सत्याहत्तरव्या वर्षी त्यांनी ओबीसीला धीर देण्याचं काम केलं कुठंतरी तीनशे पंच्याहत्तर जाती हा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभा राहतात असं यांच्या लोकलच्या नेत्याला जाणवलं आणि केंद्रातून ज्यावेळेस ओबीसीचा नेता वर जाईल आपल्याला डिव्हिजन होईल अशी भीती त्यांना निर्माण झाली त्यामुळं इथल्या स्थानिक जे नेते आहेत जे सरकार चलावणारे असतील तिन्ही पक्षाचे थी प्रमुख असतील त्यांनी जाणीवपूर्वक भुजबळ साहेबांची उमेदवारी डावलली असं आम्हाला या ठिकाणी कार्यकर्त्याला वाटतय निश्चितच भुजबळ साहेब का काय दबणार नाहीत येणारा काळ ठरवेल काय करायचं ते आदरणीय भुजबळ साहेब आम्हाला आदेश देतील आणि आपण पाहिलं की ओबीसी समाज हा फक्त भुजबळ साहेबांचा आज पाठीमागं उभा आहे कारण अडचणीच्या काळात कुठलाही ओबीसीचा नेता भुजबळ साहेब किंवा ओबीसीच्या पाठीमागे उभा राहिला नाही भुजबळ साहेब एकमेव असे नेते की ओबीसीच्या पाठीशी उभा राहिले म्हणून भुजबळ साहेबांची ताकद वाढवण्यासाठी अखिल भारतीय फुले सत्ता पक्ष असतील ओबीसीच्या सर्व संघटना असतील ह्या सरकारचा म्हणण्यापेक्षा मी सरकार सर्व रणजेतील प्रमुख आहेत या तिघाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जो काय निर्णय घ्यायचा आहे आज परिस्थिती पाहता तुम्ही काय आहे ती आदरणीय उजवळ साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही येणाऱ्या लोकसभेमध्ये कुणाला मतदान करायचं हे उजवळ साहेब सांगतील त्यालाच आम्ही पूर्ण ओबीसी समाज मतदान करू या ठिकाणी अशी आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो आणि या मुख्यमंत्री असतील दोन्ही मुख्यमंत्री असतील यांना त्यांची जागा दाखवलं असे आम्ही राहणार नाही ठिकाणी ना जन काही दिवसात सामाजिक क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल आपण आता बघतो तिकीट वाटप देखील ओबीसीवर महाराष्ट्रात कुठेतरी अन्याय होतोय असं वाटतंय का नाही ओबीसीवर ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या वेळेस भुजबळ साहेब खंबीरपणे उभा राहून ओबीसीचे प्रश्न सोडवतात आणि निश्चितच कुठं अन्याय झाला असेल तर आम्ही त्यांचा पाठीशी उभा राहू बीड मतदारसंघात देखील ओबीसी उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात एक मराठा खेहरा महाविकास आघाडीने गेलाय आणि गाव पातळीवर देखील अशाच पद्धतीने सगळा प्रचार करूया नाही आम्ही जातीपातीचं राजकारण के कधीच केलं नाही निवडणूक आम्ही आमच्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसी म्हणून आम्ही काम करतो निवडणुकीमध्ये जातीपातीचं राजकारण होत नाही आता बी झालं नाही तिथून पुढं पण होणार नाही फक्त जो कॅन्डिडेट लायबल असेल जो जिल्ह्याचे प्रश्न सोडू शकत असेल याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे भुजबळ साहेबांच्या सांगण्यावर उभा राहू आम्ही

오비시 오따 차근으로 부주 사이 반사 기제야쏘! 오비시 오따 차근으로 부 사이 반쩍 기제야쏘! 부 사이! 둠아게 해도